आज हवामान विभागानं महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह चोवीस तासात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज रविवार पंधरा जून दोन हजार पंचवीस. जायकवाडी धरणाची आजची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी इतका आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठावीस पूर्णांक ऐंशी टी एम सी इतका आहे. टक्केवारी सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण एकोणतीस पूर्णांक शहात्तर टक्के भरलं आहे. मागील वर्षी पंधरा जून रोजी जायकवाडी धरण फक्त पाच पूर्णांक पासष्ट टक्के भरलेलं होतं. मागील वर्षीच्या तुलनेत जायकवाडी धरणात पंचवीस टक्के यंदा जास्त पाणीसाठा आहे.